नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? मल्याळम अभिनेते जे काही आहेत मोहनलाल यांना या ठिकाणी टिंबटिंब यासाठी दादासाहेब फाळके पुरस्कारासाठी निवड झालेली आहे. म्हणजेच कोणत्या सालासाठी, कोणत्या वर्षासाठी? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे पर्याय क्रमांक सी दोन हजार तेवीस या वर्षासाठी दादासाहेब फाळके पुरस्कारासाठी त्यांची निवड झालेली आहे. मल्याळम अभिनेते आहेत मोहनलाल असं त्यांचं नाव आहे. कन्फ्युजन होऊ शकतं, आपण काय म्हणतो सर दोन हजार पंचवीस मध्ये दिला आहे की, परंतु तसं नाहीये. दोन हजार तेवीस या वर्षासाठीचा दादासाहेब फाळके पुरस्कारासाठी निवड झाली आहे मोहनलाल यांची. या ठिकाणी दोन हजार तेवीस साठीचा जो काही पुरस्कार देण्यात येणार आहे दोन हजार पंचवीस मध्ये तो कितवा या ठिकाणी दादासाहेब फाळके पुरस्कार असणार आहे तर पंचावन्नाव्या क्रमांकाचा. मग चोपन्नावा कोणाला देण्यात आला? मिथुन चक्रवर्ती यांना दोन हजार बावीस साठी. त्रेपन्नावा या ठिकाणी वहिदा रेहमान यांना दोन हजार एकवीस साठी. बावन्नावा आशा पारेख यांना दोन हजार वीस साठी. एकावन्न क्रमांकाचा रजनीकांत यांना दोन हजार एकोणीस साठी आणि पन्नासावा अमिताभ बच्चन यांना दोन हजार अठरा साठी. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. क्लिअर? थोडासा खोकला सर्दी झालेली आहे त्याच्यामुळे आवाजामध्ये चढ उतार बघायला मिळू शकतो. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? दोन हजार पंचवीसच्या ई गव्हर्नन्ससाठीच्या राष्ट्रीय पुरस्कारांमध्ये कोणत्या ग्रामपंचायतीला तळागाळातील डिजिटल सेवा वितरणासाठी नवीन श्रेणी अंतर्गत सुवर्ण पुरस्कार मिळालेला आहे? शंभर नाही दोनशे टक्के हा प्रश्न विचारला जाणार, लिहून घ्या. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, रोहिणी ग्रामपंचायत. कोणत्या राज्यामध्ये येते? तर आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत ही ग्रामपंचायत येते. या ग्रामपंचायतीला तळागाळातील डिजिटल सेवा वितरणासाठी नवीन श्रेणी अंतर्गत सुवर्ण पुरस्कार या ठिकाणी मिळालेला आहे. हे जे काही रोहिणी ग्रामपंचायत आहे सुवर्ण पुरस्कार विजेता ठरलेली ग्रामपंचायत आहे. या ठिकाणी सुवर्ण पुरस्कार देण्यात आला आहे. रोहिणी ग्रामपंचायत कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? तर धुळ्यामध्ये येते, महाराष्ट्र. आणि सरपंचाचं नाव काय आहे या ठिकाणी? डॉक्टर आनंदराव पावारा, बरोबर, पावरा. ठीक आहे. रौप्य पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर पश्चिम मजलिशपूर ग्रामपंचायत कुठे आहे? तर पश्चिम त्रिपुरा, त्रिपुरामध्ये. त्या ठिकाणच्या सरपंच श्रीमती अनिता देवदास. याच एवढ्याच गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न. त्या अगोदर महाराष्ट्र राज्यातील ही रोहिणी ग्रामपंचायत आहे, तर महाराष्ट्राबद्दल आपण सुरुवातीला चर्चा करूया. आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ ला याच दिवशी गुजरात या राज्याची स्थापना आणि हाच दिवस आपण इंटरनॅशनल लेबर डे म्हणून साजरा करतो. मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्त्वाचे धरण उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, प्रोजेक्ट विजयक. पहा लक्षात घ्या, प्रोजेक्ट विजयक हा कोणत्या संस्थेचा इनिशिएटिव्ह आहे, उपक्रम आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C, B R O. Bro म्हणून वाचायचं नाही, ठीक आहे, तर B R O border road organisation असा याचा फुल फॉर्म होतो. प्रोजेक्ट काय आहे? विजयक. हा काय आहे? बी आर ओचा एक प्रकल्प आहे जो लद्दाखमधील कारगिल आणि आसपासच्या भागांमध्ये विविध रस्ते बांधकाम आणि अभियांत्रिकी प्रकल्पाचे काम पाहतो. हे तंत्रज्ञान आणि अभियांत्रिकीच्या माध्यमातून देशाची वर्तमानमध्ये सेवा करत आहेत. तर पर्याय क्रमांक सी, बी आर ओ या संस्थेचा उपक्रम आहे प्रोजेक्ट विजयक असं या प्रोजेक्टचं नाव आहे. बी आर ओ बद्दल सांगायचं म्हटलं तर मराठीमध्ये म्हणता येईल सीमा रस्ते संघटना. स्थापना सात मे एकोणीसशे साठला, संस्थापक होते जवाहरलाल नेहरू, वर्तमानमधील महासंचालक आहेत लेफ्टनंट जनरल रघु श्रीनिवासन आणि मुख्यालय आहे दिल्ली या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या देशाने I double S A J one उपग्रह अवकाशामध्ये वाहून नेण्यासाठी भारतीय P S L V rocket खरेदी केलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जपान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जपान देशाने काय केलेलं आहे? I double S A J one उपग्रह अवकाशामध्ये वाहून नेण्यासाठी भारतीय P S L V rocket खरेदी केलेलं आहे. लक्षात घ्या, I double S A J one याच्यावरून तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ट्रिक सांगतो सोपी, J one Japan, J for Japan असं जरी लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. उपग्रहाचं नाव आणि कोणत्या देशाशी संबंधित आहे उपग्रह याच्यावरती प्रश्न विचारला तर कन्फ्युजन होणार नाही. या ठिकाणी दोन तीन पॉईंट लिहून घ्या. जपानने आपला I double S A J one उपग्रह अवकाशामध्ये वाहून नेण्यासाठी एक संपूर्ण भारतीय P S L V rocket खरेदी केला आहे, जे जपानी कंपनीने अशा प्रकारची पहिलीच खरेदी केली आहे, त्याच्यामुळे प्रश्न विचारला जाऊ शकतो. जपानी कंपनीकडून ही पहिली समर्पित पी एस एल व्ही प्रक्षेपण खरेदी आहे, ज्यामुळे जपान भारत अवकाश क्षेत्रातील सहकार्यामध्ये एक नवीन आयाम या ठिकाणी निर्माण झालेला आहे. सतीश धवन अंतराळ केंद्रातून दोन हजार सत्तावीसच्या वसंत ऋतूसाठी हे मिशन नियोजित करण्यात आलेलं आहे. आणि पी एस एल व्ही बऱ्याच वेळेला याचा फुल फॉर्म विचारला जातो, पोलार सॅटेलाइट लॉन्च व्हेकल असं या ठिकाणी या ठिकाणी याचा काय आहे फुल फॉर्म आहे. इंग्रजीमध्ये या ठिकाणी न्यूज देखील वाचू शकता. ISRO's P S L V rocket to launch Japan's I double S A J one satellite. ठीक आहे, कोणत्या देशाने घेतला आहे? जपानने. वर्तमानमधील पंतप्रधान शिगेरू इशिबा, राजधानी टोकियो, चलन जपानी येन आणि भाषा जापनीज. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, कोणत्या ईशान्य राज्यामध्ये लॅक्टिफ्लस खासियानस नावाची एक नवीन खाद्य मशरूम प्रजाती सापडलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मेघालय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. खासी जमातींना ते आधीच टिट इयोनगनाह म्हणून ओळखले जात असे आणि पावसाळ्यामध्ये ते हंगामी स्वादिष्ट पदार्थ म्हणून वापरले जात असतात. हे मशरूम सोळाशे मीटर उंचीवर खासी पाईन पिनस केसियासह या ठिकाणी वाढत असतात. तर पर्याय क्रमांक ए मेघालय या राज्याच्या अंतर्गत अशा प्रकारची एक मशरूम प्रजाती या ठिकाणी सापडलेली आहे. ठीक आहे, मेघालय ज्या राज्याची स्थापना एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तरला, मुख्यमंत्री कॉनराड संगमा, राज्यपाल सी एच विजयशंकर, राजधानी शिलाँग. तीन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान नोकरेक, बालपक्रम आणि बाघमारा आणि तीन महत्वाचे धरण लेशका, मावफालांग आणि क्रेम. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषद इंटरनॅशनल राईस समिट प्रश्न विचारला जाणार दोन हजार पंचवीस कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपला प्यारा भारत देश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषद दोन हजार पंचवीस आपल्या भारतामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. पर्टिक्युलरली ठिकाण कोणतं तर भारत मंडपम नवी दिल्ली या ठिकाणी तीस आणि एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये ही परिषद होणार आहे. आणि एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, शेतकरी, जागतिक खरेदीदार आणि भागधारकांसह हा जगातील सर्वात मोठा तांदूळ कार्यक्रम असणार आहे जो की भारतामध्ये आयोजित करण्यात येणार आहे. ठीक आहे, प्रश्न आहे परिषदेबद्दल, तर लगेच झालेल्या आणि होणाऱ्या ज्या काही परिषद आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. मी बऱ्याच वेळेला सांगतो, तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, परंतु केलेल्या अभ्यासावरती परत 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 आणि परत परत, मी जेवढ्या वेळा परत परत म्हटलं तेवढ्या वेळा परत परत रिव्हिजन मारणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या, नव्याण्णवाव्या क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन साताऱ्यामध्ये होणार आहे. एकावन्नाव्या क्रमांकाची वार्षिक जी सेवन शिखर परिषद कॅनडामध्ये, कॉप तेहतीस दोन हजार अठ्ठावीसमध्ये भारतामध्ये, दोन हजार सव्वीसमध्ये ब्रिक्स शिखर परिषद भारतामध्ये, बॉन हवामान बदल परिषद जर्मनीमध्ये, सातवं हेलिकॉप्टर आणि लघु विमान शिखर परिषद पुण्यामध्ये, पहिला एशियन भारत क्रूज संवाद चेन्नईमध्ये, क्वाड दोन हजार पंचवीस या गटाची बैठक भारतामध्ये, ग्रीन हायड्रोजन समिट आंध्र प्रदेशमध्ये, ए I impact summit दोन हजार सव्वीसमध्ये भारतामध्ये, पंचवीसावं शांघाय शिखर परिषद चीनमध्ये, तर आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषद भारतामध्ये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, युआन वांग पाच हे कोणत्या देशाने विकसित केलेलं अंतराळ आणि क्षेपणास्त्र ट्रॅकिंग जहाज आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सी फॉर चीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चीन या देशाने विकसित केलेलं हे एक अंतराळ आणि क्षेपणास्त्र ट्रॅकिंग जहाज आहे ज्याचं नाव आहे युआन वॉंग पाच. ठीक आहे, एक पॉईंट लिहून घ्या, हे चीनच्या People's Liberation Army Strategic Support फोर्सद्वारे चालवल्या जाणाऱ्या विशेष ट्रॅकिंग जहाजांच्या ताफ्याचा एक भाग आहे आणि उपग्रह आणि इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक क्षेपणास्त्र प्रक्षेपणांवरती लक्ष ठेवण्यासाठी त्याचा वापर केला जात असतो. तर पर्याय क्रमांक सी, चीन या देशाने विकसित केलेलं हे एक अंतराळ आणि क्षेपणास्त्र ट्रॅकिंग जहाज आहे ज्याचं नाव आहे युआन वांग फाईव्ह. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, मेडन हा जो काही द्विपक्षीय सागरी सराव आहे भारत आणि कोणत्या देशादरम्यानचा सराव आहे? शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. पर्याय क्रमांक बी ग्रीस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर भारत आणि ग्रीस या देशादरम्यानचा हा सराव आहे, द्विपक्षीय सागरी सराव आहे, मेडन द्विपक्षीय सागरी सराव कोणत्या ठिकाणी होणार आहे? तर भूमध्य समुद्रामध्ये. भारतीय नौदलाचं जहाजाचं नाव काय असणार आहे? याच्यामध्ये समावेश होणाऱ्या I N S Trikand मार्गदर्शक क्षेपणास्त्र स्टेल्थ फ्रिगेट असलेले हे जहाज आहे. तर हेलेनिक नौदलाचं जहाजाचं नाव काय आहे? एच एस थेमेस्टोकल्स असं त्यांच्या जहाजाचं नाव आहे. तर या ठिकाणी मेडन द्विपक्षीय सागरी सराव भारत आणि ग्रीस या दोन देशादरम्यानचा हा सराव असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, सी I S F म्हणजेच काय? सेंट्रल इंडस्ट्रियल सेक्युरिटी फोर्स म्हणजेच केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल या दलाचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, प्रवीर रंजन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? प्रवीर रंजन असं त्यांचं नाव आहे. सी I S एफचे म्हणजेच सेंट्रल इंडस्ट्रियल सेक्युरिटी फोर्स केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल या दलाचे नवीन डिरेक्टर जनरल, नवीन महासंचालक म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे अपॉइंटमेंट्सबद्दल, नियुक्त्याबद्दल. तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. I M F International Monetary Fund याच्या कार्यकारी संचालकपदी उर्जित पटेल यांची नियुक्ती. खर्च विभागातील लेखा नियंत्रक जनरल टी सी ए कल्याणी. सशस्त्र सीमा बलाचे नवीन महासंचालक संजय सिंघल. I A F Indian एअरफोर्सच्या देखभाल प्रमुखपदी संजीव घुरतिया. खाण मंत्रालयाच्या सचिवपदी पियुष गोयल. नवीन उपराष्ट्रपती बनलेत सी पी राधाकृष्णन. नव्याण्णव क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष असणार आहेत Vishwas Patil. Association of Mutual Funds in इंडियाचे अध्यक्ष संदीप सिक्का. एन एस सीचे नवीन अध्यक्ष इंजेती श्रीनिवास. अखिल भारतीय आयुर्वेद संस्थेचे नवीन संचालक प्रदीप कुमार प्रजापती आणि केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचे नवीन महासंचालक प्रवीर रंजन असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात आलेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कालच्या दिवशी तेवीस सप्टेंबरला आपण या ठिकाणी दरवर्षी आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिवस म्हणून आपण साजरा करतो. World Federation of the Deaf यांच्याद्वारे ही याची स्थापना करण्यात आली. संयुक्त राष्ट्रसंघ म्हणजेच यू एनद्वारे याला मान्यता प्राप्त देखील आहे. पहिला साजरा करण्यात आला दोन हजार अठरामध्ये.
का साजरा करतात, उद्दिष्ट काय आहे? तर कर्णबधीर लोकांच्या हक्कांना आणि समाजामध्ये त्यांच्या पूर्ण सहभागाला प्रोत्साहन देणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. आणि आंतरराष्ट्रीय सांकेतिक भाषा दिवसाची थीम आहे दोन हजार पंचवीस साठी no human rights without sign language rights, बरोबर. अशा प्रकारची थीम आहे दोन हजार पंचवीस साठी. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. भारताच्या कोणत्या प्रदेशामध्ये इम्पॅटियन्स सेल्वासिंगी नावाची एक नवीन वनस्पती प्रजाती अलीकडेच सापडलेली आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पश्चिम घाट, वेस्टर्न घाट, बरोबर. याच्या अंतर्गत या ठिकाणी इम्पॅटियन्स सेल्वासिंगी नावाची एक नवीन वनस्पती प्रजाती सापडलेली आहे. कर्नाटकमधील पश्चिम घाटातील कुद्रेमुख पर्वतरांगेमध्ये संशोधकांना इम्पॅटियन्स सेल्वासिंगी या नवीन फुलांच्या वनस्पती प्रजातीचा शोध लागलेला आहे. पुढचा प्रश्न, समृद्धी प्रोग्राम कोणता? समृद्धी प्रोग्राम, समृद्धी कार्यक्रम कोणत्या शहरामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी भावनगर या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे. आयोजित या ठिकाणी भारत सरकारच्या द्वारे आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं. याच्या अंतर्गत फोकस आणि थीम कशावरती असणार आहे? या ठिकाणी फोकस तर भारताच्या सागरी क्षेत्राला बळकटी देणे, तर नील अर्थव्यवस्था उपक्रम, मत्स्यपालन आणि किनारी विकासाला प्रोत्साहन देणे या उद्देशाने या ठिकाणी हा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. शेवटचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या भाषणांवरती आधारित असलेलं एक पुस्तक अलीकडेच कोणी प्रकाशित केलेलं आहे? तर पर्याय क्रमांक ए सी पी राधाकृष्णन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कमेंट करून सांगा सी पी राधाकृष्णन कोण आहेत आणि कितव्या क्रमांकाचे ते व्यक्ती आहेत, बरोबर, त्या पदावर असणार आहे. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे जे काही भाषणं आहेत, स्पीचेस आहेत, त्यांच्या आधारावरती असलेले एक पुस्तक या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलं आहे सी पी राधाकृष्णन यांच्याद्वारे. ठीक आहे, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. व्हिडिओ माझी जी काही रेकॉर्डिंगची स्पीड आहे ती थोडीशी जर फास्ट होत असेल तर मला अवश्य कमेंट करत चला, जेणेकरून मला पुढच्या रेकॉर्डिंग्समध्ये स्पीड माझी कमी ठेवता येईल, बरोबर का नाही? कारण की मी माझ्या एका फ्लोमध्ये एका एका म्हणजे फ्लो म्हणजे लक्षात आलं का तुम्हाला, एका ह्याच्यामध्ये मला व्हिडिओ पूर्ण रेकॉर्ड करायचा असतो, बरोबर. त्याच्यामुळे या ठिकाणी माझी कधी कधी स्पीड कमी जास्त होत असते. ठीक आहे, तुमच्यासाठीचा आजचा जो काही खास प्रश्न आहे तो लिहून घ्या. शून्य माता मृत्यूदर गाठणारा पहिला केंद्रशासित प्रदेश कोणता ठरलेला आहे? लक्षद्वीप, पुदुचेरी, चंदीगड की दिल्ली? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.